नमस्कार, Aparnaskitchenमध्ये मी आज अपर्णा तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक स्पेशल रेसिपी करणार आहे, कारल्याचे काप खमंग चमचमीत तोंडाला चव आणणार आहे. पाहूया तर कसे केलेत आपण. कारल्याचे काप करण्यासाठी अशी आपण ही पाव किलो कारली घेतलेली आहे. बघा, अगदी घट्ट ताजी, म्हणजे कापता व्यवस्थित येतात. मोठी असली तरी चालेल, आपल्याला पाहिजे तेवढा स्लाइस आपण करून घ्यायचे. आणि हे आता आपण पातळ कापायचे आहेत. बघा कारली सगळी जेवढे शक्य आहे तेवढे पातळ करायचे. असे तवा कसा असेल त्याच्यावर आहे. साधारण 5-6 तरी होतात, लहान मोठी असे तुकडे करायचे याचे पातळ. हा इकडच्या बाजूने कट करून घ्यायचा. असे सगळे आपण करून घ्यायचे आहेत. असे बघा छान काप झालेले आहेत. आता यावरती आपण असं भरपूर मीठ, म्हणजे चांगलं 1 टेबलस्पून मी मीठ घेतलेलं आहे. हे असं चोळायचं आणि हे एक साधारण अर्धा तास ठेवायचं, म्हणजे कारल्याला पाणी सुटतं आणि आपले काप कडू होत नाहीत. अतिशय टेस्टी काप होतात. आपण जनरली काप केलेले असतात ते वांग्याचे, बटाट्याचे, सुरणाचे, पण हे एक वेगळेच काप छान होतात. प्रत्येकाला असं चोळलं गेलं पाहिजे. आता एक अर्धा तासाने आपण करूया. असं अर्धा तास आपण झाकून ठेवलेलं होतं. बघा कारल्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे, इथे दिसतंय. त्यामुळे याचं मीठ पण कमी झालं. आणि मुख्य म्हणजे कारली आपण ही कमी बियाची घेतली, बिया याला आहेत ह्या अगदी कोवळे आहेत, त्यामुळे जून अशी कारली लाल बिया झालेली घ्यायची नाहीये. आणि हे मोठे काप झाले ते आपण छोटे करू शकतो. आता इथे आपण हे ताटामध्ये काढून घेतले. मी पाणी तेवढं नाही घेतलेलं. कोवळ्या बिया आहेत बघा, अगदी दिसतायत आपल्याला, त्यामुळे त्या खाताना सुद्धा छान लागतात आणि नको असतील तर आपण काढू शकतो. अशा या बिया सगळ्या काढून बाजूला केल्या त्यातल्या शक्यता. आता आपण काय करायचे बघूया. इथे रवा घेतलाय मी, हा साधारण एक 2 चमचे घेतलेला आहे रवा. हे मी इकडे काढूनच ठेवते, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिक्स होईल या ताटामध्ये. आणि इथे तांदळाचं पीठ घेतलंय आपण, हे बघा, हे सुद्धा साधारण अर्धी ते पाऊण वाटी कारल्याची आपली क्वांटिटी बघून घेतलंय आपण. लाल मिरची पावडर, इथे थोडंसं मीठ जर गरज असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल.
आता हे सगळं असं आपण मिक्स करायचं आहे. यामध्ये हिंग घालायचं राहिला. हिंगाने कसं खमंगपणा छान येतो म्हणून थोडा हिंग घातला मी. असं मिक्स करायचं. आणि हे जे कारलं आहे यावरती आता पाणी आपलं सगळं काढून झालेलं आहे मिठाचं, पण लिंबू पिळायचं आहे म्हणजे याचा कडवटपणा अगदी कमी होईल. बिया काढून टाकायच्या लिंबाच्या. हे बघा असं लिंबू, एक लिंबू घेतलं आहे मी, त्यांनी काही आंबट होणार नाही, चव ही मस्त येते. सगळं असं चोळायचं आहे आणि आता आपण हे लावायचं आहे, म्हणजे मग याला व्यवस्थित हे पीठ लागतं. हे बघा असे व्यवस्थित ठेवायचे. एक एक पीस लहान मोठे झालेत, आपण सेम आकारही करू शकतो पाहिजे तेवढा याचा कट करून. यावरती परत हे पीठ असं भुरभुरायचं. रवा असल्यामुळे क्रिस्पी होतात. अशाच छान छान रेसिपीजसाठी पाहत राहा Aparnaskitchen. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक मात्र नक्की करा. हे बघा असं हाताने आपण दाबायचं आहे हे आणि हे असे 10 मिनिट ठेवायचं म्हणजे हे मुरणार आहे. नुसतं लगेच गडबडीत करायचं नाही, शिस्तीत दाखवायला लागतं म्हणून थोडासा व्हिडिओ वाढतो काही वेळेला. आपण नॉनस्टिक तवा घेतला तर कमी तेलामध्ये हे होईल. असे सगळे काप आपण एक 10 मिनिट लावून ठेवलेला आहे. एक सारख्या आकारामध्ये हे कट करायचे. अतिशय मस्त काप होतात हे आणि चव येते. कारलं बघा किती आपल्याला वाटलं ना कडू आहे कडू आहे, तरी कधीही कारल्याच्या थोडीशी भाजी खाल्ली तरी मस्त वाटते. तसे हे काप आहेत. असं थोडंसं तेल घालायचं, थोडा वेळ झाकण ठेवायचं. साधारण 5 मिनिट आपण झाकण ठेवलं होतं ह्याच्यावरती. बघा आता हे बघायचं उलटून क्रिस्पी झालेत का, रंग बदललेला आणि कुरकुरीतपणा दिसतो त्याच्यावरती. आता आपण काय करायचे, थोडेसे तीळ घालायचेत. सुरुवातीला घातले तर ते करपतील म्हणून असे नंतर घालायचे. तिळाने आणखीन खमंगपणा छान येतो. आणि उलटायचे आता सगळे काप आपण उलटून घ्यायचे आहेत, जे चिकटतात तीळ बरोबर त्याला. वास तरी मस्त येतोय. पुन्हा 5 मिनिट ठेवायचे हे.
बघा असे हे आपले काप तयार झालेले आहेत. अतिशय कुरकुरीत आणि मस्त असे हे कारल्याची वेगळी रेसिपी आवडली तर मात्र नक्की तुम्ही लाईक करा आणि कसं काय वाटतंय तेही सांगा. बाय.